सर्वप्रथम या ठिकाणी व्यक्तीच्या माझ्या वतीने आपल्या सगळ्यांचे लाकडे लाडके आमदार मग मकरंदाबांच्या वतीने आणि व्यासपीठावरती उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींच्या वतीने आणि लोकशाहीतले आपण राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो वास्तविकरित्या अनेक ठिकाणी अजून जायचंय त्यामुळं आज शेवटचा प्रचाराचा दिवस असल्यामुळं मी खरं तर नंतर बोलणार होतो पण मला माफ करा या ठिकाणी आवर्जून जे मला खटकलं ते बोलण्याकरता मी या ठिकाणी आलोय गेले साठ वर्ष साठ वर्षाचा काळ कार्यकाळ म्हणजे छोटा कार्यकाळ नाही मला वाटतं परवा का काय का एक दोन दिवसापूर्वी ह्या संपूर्ण ह्याच इथं असेल कुठं मला सभा कुठं होती पवारसाहेबांची मला माहीत नाही पण ज्येष्ठत्वाच्या नात्याने आम्ही आपल्या पवारसाहेब आम्ही आपला खूप आदर करतो पण कधी बोलायचं काय बोलायचं याचा भान सुद्धा आपण ठेवला पाहिजे कोणीतरी चिठ्ठी पाठवायची सांगायचं काय तर गद्दार काय तर मला ते मला एखाद्याने सोशल मीडियावर दाखवलं हे मला खटकलं की काय करा मकर पाडा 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 वा का का बाळा जो माणूस तुमच्याकरता आयुष्य वेचतो संपूर्ण सकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत संपूर्ण राबतो प्रत्येकाच्या आडी अडचणीला धावून जातो असा माझा मित्र मकरंद धावा ह्याला तुम्ही गद्दार म्हणता वा मग मला सांगा तर मकरंद नावानी चूक काय केली तुम्ही सर्वांनी त्यांना आशीर्वाद दिले तुमचे आशीर्वादला पात्र ठरण्याकरता तुमचं हित जोपासण्याकरता जर प्रगतीच्या मार्गाने त्यांनी जर पाऊल उचललं जसं अजितदा अजितदादांनी सुद्धा उचललं जसं एकनाथ शिंदे साहेबांनी उचललं काय चूक झाली यांची मग एकच गद्दार आज प्रगतीचं काम लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं नाही लोकांच्या अडचणी सोडवल्या नाही तर तुम्हीच लोक परत बाबांना विच जाब विचारणार की तुम्ही आमच्यासाठी केलं काय केलं तर भरपूर आहे पण हे का जमलं त्यावेळेस सुद्धा मला अजून आठवतं मी त्याला दा साक्षीदार आहे म्हणून सांगतो आणि ते सांगण्याकरता आवर्जून या ठिकाणी आलोय की स्वखुशीनी so, कोण इकडं तिकडं जात नसत पण ज्या लोकांच्या आशीर्वादामुळं आपण निवडून आलोय त्यांचा आदरभाव राखला पाहिजे त्यांचं प्रति जी भावना आहे ती राखली पाहिजे मग एका बाजूला लोकांचा विचार करत मग अनेक संस्थेच्या त्याच्यामुळं सभासदांचं सा कल्याण झालं लोकांना संपूर्ण रोजगार मिळाला अनेक ठिकाणी विकास काम मार्गी लावले हे कशामुळे लागले तर महायुतीचं शासनच्या माध्यमातन आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रात तर सक्षम सरकार आहेच पण त्याचबरोबर हे परिवर्तन का घडलं याचा विचार या ठिकाणी जे ज्येष्ठ जे, जे वडीलधारी मंडळी तुम्ही सांगू शकाल साठ वर्षाच साठ वर्ष लोटले किती साठ वर्ष साठ वर्ष काँग्रेस पक्षाने आणि त्यावेळेस <civils> सुद्धा पवार साहेब तुम्ही सुद्धा त्या पक्षात होता ठीक आहे आज तुतारी तुम्ही चिन्ह तुम्ही घेतलंय पण साठ वर्ष काँग्रेस आणि तुम्ही लोकांनी फक्त घोषणेची तुतारी वाजवली याच्या पलीकडं काही केलं नाही मग मला सांगा तुम्हाला अधिकार दिला कोणी की लोकांचं फक्त मतदान मतपेटीद्वारे घ्यायचं आणि मग लोकांच्या लोकांना तस दुर्लक्षित ठेवायचं लोकांची वाढ होऊन द्यायची नाही का त्यांची प्रगती होऊन द्यायची नाही कारण की ते आपल्या ऐकण्यात राहतील पण मात्र ज्या वेळेस परिवर्तन घडतं त्याच्या माग एक भावना असते लोकांची भावना असते परिवर्तन घडलं आणि साठ वर्षाच्या कालावधीचा जर आपण इतिहास जर पाहिला फक्त घोषणाबाजी झाली घोषणा चांगल्या होत्या जय जवान जय किसान गरिबी हटाव देश बचाव या घोषणा झाल्या त्याच्यावर अंमलबजावणी काय झाली काही नाही झाली तर काय नाही आणि मग परिवर्तन घडल्यानंतर मोदीजींच्या कुशल नेतृत्वाखाली आज माता भगिनी या ठिकाणी उपस्थित शेतकरी वर्ग या ठिकाणी तरुण माझे मित्र सगळे या ठिकाणी आज प्रत्येकाचा जाती धर्माचा म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे लोक कल्याणकारी जे विचार होते है। त्याचा आधार घेऊन जर चाललं असेल कोण तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष मग अजितदादा असतील त्यानं एकनाथ शिंदे असतील आज ह्या लोकांनी जे संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा जे संपूर्ण आपण ठिकठिकाणी डेव्हलपमेंट पाहायला मिळतो आपल्या बघायला मिळतात मला सांगा हे ह्याच्या अगोदर का केलं नाही साठ गेले साठ वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक ठिकाणी फक्त घोषणाबाजी झाली काही झालं नाही त्यावेळेस मीडिया एवढा काय एवढा म्हणजे त्या आता जे सोशल मीडिया किंवा जे मोबाईल फोन असतात तशी काय परिस्थिती नव्हती जे काय असेल ते दूरदर्शन होतं कळायचं नाही या ठिकाणी वाईमध्ये आल्यानंतर मग सातारा सांग आम्ही हे केलं सांगायचं लोकांना खरं वाटायचं की ते तसं झालं असेल मग इथं आल्यानंतर तिकडं गेल्यानंतर वाईमध्ये आम्ही असं केलं हे सांगायचं लोकांनी विश्वास ठेवला पवारसाहेब आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी जर काय केलं असेल तर गेले साठ वर्ष लोकांचा सा फक्त विश्वासघात केला हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं सा असं वाटत आज मला सांगा ना हे संपूर्ण जे समोर बसलेत आज ज्येष्ठ आहेत एका काळी तरुण होते ना का नाही आपल्या जे वडीलधारी मंडळी आहेत तर त्यावेळेस जर अशी जर प्रगती झाली असती आज त्यांच्या मनात सुद्धा काय भावना होत्या ना ज्या तरुण आईन तारुण्यात आपण ही झेप गेला पाहिजे झेप का घेऊ शकले नाही त्यावेळेस संधी मिळाली नाही संधी का मिळाली नाही तर हे शासन असं होतं नाकारतेपणाचं शासन त्यावेळेस होत नाकारतेपणात आणि साकार सकारात्मक ह्याच्यात भरपूर फरक आहे आज सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आज महायुतीचं शासन केंद्रात चालू आहे आणि निश्चितपणे या संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा चांगल्या प्रकारे ठिकठिकाणी आता मी जातोय त्या प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर संपूर्ण एवढ्या मोठ्यावरती मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद पाहायला मिळतो आज तर आज मकरंद आबाला आबांना ज्यावेळेस मी ते व्हिडिओ बघितला मला एवढं वाईट वाटलं ठीक आहे काम केलं नसतं आणि मग सिंतोडे उडवलं असे ठीक आहे पण आज ज्यांनी काम केलंय तुम्ही त्यांना पोचपावती देणार आहात का नाही हो का नाही आणि मग कुठंतरी या ठिकाणी छोटे छोटे प्रश्न असतात मी पण मनुष्य तुमच्यासारखाच आहे सर्वसामान्य माणूस आहे मकरंदाबा काय देव माणूस नाही तुमच्यासारखाच एक माणूस आहे कुठेतरी आमच्याकडनं थोड्याफार चुका अनुदानाने झाल्या असतील त्याच्यामुळं जर बाहुनचे जर लोक असे पिसाळून उठले असतील तर लोका त्या लोकांना मला सांगावं असं वाटतं शांत राहावा आज जे काय तुम्हाला जे काय तुम्हाला करणार आहे ते जे आता विरोधी पक्षाचे उमेदवार त्यांनी जर करायचं असतं तर त्यांनी मागच केलं असतं का केलं नाही प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे तो माझ्या अख्तरेतला विषय नाही पण ह्या भविष्य काळात बाहुदनचं आजपर्यंत उगेच आपलं गट इथं बाहुदन गट इथं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो बावदन गट आणि संपूर्ण वाई आणि खंडाळा महाबळेश्वर हा संपूर्ण परिसर आहे तो फक्त प्रगतीच्या मा मागे आहे म्हणजेच प्रगतीचं दुसरं नाव काय एवढं तरी समजतंय ना मग आपल्याला प्रगतीच्या मार्गाने जायचंय का अधोगतीच्या मार्गाने जायचंय तुम्ही निर्णय घ्यायचा प्रगतीच्या का अधोगतीच्या मग कोणाला निवडून द्यायचं हा विषयच नाही उमेद आपलं मला नवल वाटत की आज या ठिकाणी माता भगिनी बसले स्वतः तर काय करायचं नाही अमोल कोले काय बोलू आता मला सांगा तो पुसे सावळीच्या सभेत तिथं जाऊन बोलला की महायुतीला पडली आहे मताची कडकी काय महायुतीच्या महायुतीला पडली आहे मताची कडकी म्हणून आणली योजना बहीण माझी लाडकी अरे अमोल कोळे लाज वाटायला पाहिजे लाज वाटायला पाहिजे स्वतः काय करत तुम्ही लोकांनी काय केलं नाही साठ वर्ष नुसतं लोकांना झुलवत ठेवलं साठ नंतर ज्या लोक आता महायुतीच्या माध्यमातून आज योजना माझ्या माता, माता भैगिनीसाठी जे राबवत आहे शेतकरी वर्गासाठी तरुण वर्गासाठी जे राबवतात आहे त्या लोकांचं तुम्हाला कोण तुमचे तुम्हा हात पकडले होते का तेव्हा अमोल लहान असेल पण पवारसाहेब तर तेव्हा लहान नव्हते ना नाही नाही मी त्यांचा आदरपूर्वक मी त्यांचा आलो ज्येष्ठ आहे म्हणून आदर, आदर, आदर करतो तर माझ्या जे असते तर मी दुसऱ्या भाषेत बोललो असतो पण ज्येष्ठांचा आदर करणं आपला धर्म आहे पण ज्येष्ठांनी सुद्धा बोलताना तर भान ठेवला पाहिजे आपण काय बोलतोय तरुण आम्ही आहोत तुम्ही मार्गदर्शक आहे नात्याने मागं आम्हाला करायला पाहिजे एखादा चांगल्या पद्धतीने वाटचाल करणारा मकरंद दाबा सारखा किंवा ठिकठिकाणी जे लोक आहेत तिथं जाऊन फक्त तुमच्या ज्येष्ठेचा जर तुम्ही उपयोग करून जर फक्त प्रत्येक ठिकाणी सांगत असाल मला या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना विचारायचं पवार साहेब आता किती वर्ष काय किती चार टर्म पाच टर्म तरी मुख्यमंत्री होते कधी त्यांना जाब तरी विचारलं पाहिजे ना आपण की साहेब तुम्ही एवढे वर्ष होतं केलं काय आणि मग आत्ताच्या काळामध्ये ज्या योजना राबवल्या जातात त्या तुम्ही का केल्या नाही कुठंतरी हे माझं तर ओपन चॅलेंज आहे मी कोणाला घाबरत नाही आणि घाबरायचं कारण नाही कारण एक लक्षात घ्या माझी जी बांधिलकी आहे तीच मकरंदाबाची आणि तीच व्यासपीठावरती सगळ्या मान्यवरांची बांधिलकी आहे आमची बांधिलकी फक्त लोकांची सेवा म्हणजे तुमच्या सेवा करण्याची आमची बांधिलकी आम्हाला ह्याच्या पलीकडे काही समजत नाही आणि तुमच्या सेवा करण्याच्या ह्याच्यात जर कोण आड येत असेल तर वाटल त्या परिस्थितीत कोणीही असू दे कोणीही मला नवल वाटत आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत ह्या हो काँग्रेसनी किंवा ह्या बाकीच्यांनी आज किती महाराजांचे करायचे जे काही कर का योजना होत्या किती अंमलात आणले मग तिथं उद्धव ठाकरे असतील त्याचबरोबर काँग्रेस पवारसाहेब असतील किती हो तुम्ही जर लोक छत्रपती शिवाजी मानला महाराजांना अभिप्रेत असणाऱ्या लोक कल, लोकांच्या कल्याणाच्या ज्या योजना जर कोणी राबवल्या असतील तर फक्त भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून राबवल्या गेल्या हे वस्तुस्थिती नाकारता येणार नाही आणि मग ज्या वेळेस आपला स्वतःचा कुठलाही विषय राहत नाही स्वतःचा नाकारतेपणा लोकांसमोर जात असताना नाकारतेपणा डोळवण्याकरता मग काय उरतं आपल्या हातात तर मग एकच उरत की दुसऱ्यावरती टीका करा हे त्याला कमी लेख आज मला सांगा मला सांगा की आज मकरंद माझा आबा माझा मित्र म्हणून नाही पण खऱ्या अर्थाने सांगा आवा त्यांच्या या संपूर्ण कार्यकिर्दीमध्ये तुमच्या सेवेत कुठं कमी पडला का मग मला सांगा ना उलट मी तर म्हणतोय की त्यांना अजून घरात घरातनं बाहेर तडीपार कसं केलं नाही सगळी तुमच्या सेवेशी एवढा वेळ घालवतात की घरातल्या लोकांना वेळ देता येत नाही पण ते जर जाऊन द्या पण हे कसं आहे की हे सगळ्यांना तुम्ही म्हणजे मी खासदार या नात्याने किंवा मकरंदाबा आमदार ना त्यांनी नितीन काका सुद्धा खासदार आहेत अनेक जे लोकप्रतिनिधी आम्ही ज्या व्यासपीठ्यावरती स्थानिक स्वराज्याचे सगळे जे, जे लोकप्रतिनिधी आहेत ह्या लोकांना काय झालंय माहिती आहे का महाविकास आघाडीला एक त्यांना एक एक भ्रम तिन्पा झालाय आणि अनेक अने अने वर्षापासून त्यांना असं वाटतं की माझ्यामुळं आमच्यामुळं हे सर्व जनता आहे असं नाही आम्ही जे समजतो मी असेल मकरंदावा किंवा व्यासपीठाचे संब सगळे जे मान्यवर आहेत आमचं विनम्रपणे आम्ही सांगतो तुमच्यामुळं आम्ही नाही आहेत आमच्यामुळं तुम्ही नाही आहेत तुमच्यामुळं आम्ही आहोत एवढं लक्षात घ्या तुम्ही आहात तर आम्ही आहोत आणि त्यामुळं पाच वर्षाचा कार्यकाळ हा छोटा कार्यकाळ का नाही आहे एकदा जर माहिती आहे आपल्याला एकदा वेळ गेली वेळ चालू असते आणि वेळ आणि समुद्राच्या लाटा ह्या कोणासाठीही थांबत नाही कोणासाठी नाही आणि त्यामुळं विचारपूर्वक आपण संपूर्ण विचार करा आणि मला खात्री आजची इतर मी तर म्हणेन की आजची ही सांगता सवान असून आबांची विजय सवय असं म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही मनापासून या ठिकाणी हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलो आबांचे कामाचं संपूर्ण वृत्तांत या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं असेल यांचं भाषण होणार आहे बऱ्याच ठिकाणी अजून जायचं कारण की आज तुम्ही फक्त एक करा माझी जाऊन देव हो, अलग लक्षात पण ज्यांनी एवढं काम केलं ना जो झिजला झटला त्याची आपण कॉलर टाईट करणार आहोत का नाही आणि त्याची कॉलर एक सांगतो एका आटीवरती फक्त माझी पण आटी, आटी असतात आबा विजय सभेत कॉलर तुम्ही उडवली नाही तर मी येणारच नाही थोडं प्रॅक्टिस करायला लागेल मला बोलवा जरा हे मतदान झाल्यानंतर ही अशी करायची माझी नाही ही आबांची कॉलर आहे आणि ती कॉलर टाईट राहिली तर हा संपूर्ण मतदारसंघ टाईट राहणार आणि एक लक्षात घ्या जे कोण उमेदवार असतील लोकशाही आहेत पाच वर्षानंतर नंतर निवडणुका अटळ असतात लोकशाहीतली प्रक्रिया आहे त्याकडे फारसं लक्ष देऊ नका पण मात्र जो तुमच्यासाठी झटतो त्याला तुम्ही निवडून द्याल एवढी मनापासून कळकळीची विनंती हात जोडून आपल्या सगळ्यांना करायला मी या ठिकाणी आलो आहे फार बोलणार नाही पण मला सांगतो मला एवढं खरोखर म्हणजे बोलत असताना वास्तविक पवारसाहेबांनी भान ठेवलं पाहिजे आपण काय बोलतो कारण जे कामं तुमच्या काळात तुम्ही करू शकला नाही आज ह्या ठिकाणी आम्ही तुमच्या किती गेलं तुमच्या मुलासारखे आहोत आम्ही जर आम्ही पोरं जर करत असो तर त्याच्यात काय गैर आहे आम्ही गद्दार नाही तर लोकांचे ह्या मतदारांचे आम्ही खरे ऋण फेडणारे हकदार आहोत ह्या ठिकाणी आवडून सांगा असं वाटत पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आपण सगळे आबांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि असंच आबांवर तिथं प्रेम आहेच थोडं वाच किंचित वाचलं तर जो बोलतोय आता माझं पण नाव विसरून हो गेलं थोडंसं किंचित थोडंसं माझ्यावरती पण राहून द्या एवढीच विनंती करतो आणि मर तोपर्यंत केंद्राच्या माध्यमातन जे जे काय फंड्स लागतील नितीन काका तर आहेच पण त्याचबरोबर आवांच्या माध्यमातून आम्ही तिघं मिळून या संपूर्ण मतदारसंघांचं अजून जे जे जेवढे फंड आणता येतील त्यातनं ते तुमचं कसं जास्त या हा हे हा मतदारसंघ कसं अजून म्हणजे उज्ज्वल करता येईल त्यात कुठं कमी पडणार नाही एवढंच बोलतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिव